नमस्कार, मी तेजश्री म्हात्रे, टाइम्स डिजिटल मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. संगमेश्वर एस टी स्थानकाच्या जागी आता नवीन सुसज्ज इमारत उभी राहणार आहे. एस टी स्थानकाच्या इमारतीचे पारकाम सुरू झाले असून नवी इमारत विनाविलंब व्हावी अशी मागणी प्रवाशांनी केली आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील मध्यवर्ती म्हणून संगमेश्वर एस टी स्थानकाची ओळख आहे. हे एस टी स्थानक लवकरच इतिहास जमा होणार असून या ठिकाणी सुसज्ज अशी नवीन इमारत प्रवाशांच्या सेवेस उपलब्ध होणार आहे.
गोव्यातील म्हार्दोळ श्री सातेरी म्हालसा नारायणी देवीचा वार्षिक जत्रोत्सव थाटात सुरू झाला. हा जत्रोत्सव पाच मार्च पर्यंत चालणार आहे. या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. वन विभागाच्या कचाट्यात अडकलेल्या साजगाव ताकई रस्त्याचे काम पावसाळ्यापूर्वी मार्गी लागावे यासाठी आम आदमी पार्टीने उपोषण सुरू केले आहे. सध्या या रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली आहे. सुमारे दोनशे साठ मीटरचा पट्टा वन विभागाच्या अखत्यारीत येत असून वन विभागाची परवानगी नसल्याने रस्त्याचे काम रखडले आहे. त्यामुळे रस्त्याच्या कामासाठी आम आदमी पार्टीने बेमुदत साखळी उपोषण सुरू केले.
उद्योजकरी म्हणून असली ओळख असलेली साजगाव ढेकू परिसरात रस्त्याची जी दयनीय अवस्था आहे त्या विरोधात आम आम आदमी पार्टी पुन्हा एकदा उपोषणाला बसलेली आहे. जिल्हाध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे हे आज सहावा दिवस आहे त्यांच्या उपोषणाचा. या उपोषणावर चर्चा करू. काय आज सहावा दिवस आहे उपोषणाचा, प्रशासनाकडून कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
खरं तर हा रोड ऑक्टोबर पूर्वीच व्हायला पाहिजे होता दोन हजार तेवीसला. दोन हजार एकवीस पासून प्रशासन याकरता परवानगी मागते वन विभागाकडे. कुठं घोडं अडतंय हे आम्हालाही कळत नाही. आम्ही दिवाळीमध्ये साधारण नोव्हेंबरमध्ये तेरा दिवसाचं उपोषण केलं होतं. त्यावेळी त्या ठिकाणी जत्रा होती, तर जनसामान्यांचं नुकसान नको म्हणून प्रांत आणि तहसीलदार आणि पी आय साहेब आणि मुख्याधिकारी यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी दहा दिवसामध्ये रोड करून सांगितलं होतं, म्हणून आपण माघार घेतली होती.
आंगणेवाडीच्या भराडी मातेच्या जत्रोत्सवासाठी कणकवली रेल्वे स्थानकात मोठ्या संख्येने भाविक दाखल होत आहेत. आंगणेवाडीची यात्रा सुरू झाली असून लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी येत आहेत.
चिपळूण तालुक्यातील असुर्डे कासारवाडी शाळेचा सुवर्ण महोत्सव साजरा केला जात असून या निमित्ताने गावकऱ्यांनी आणि विद्यार्थ्यांनी दिंडी काढली.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.